बोला पुढील हरिदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुम्हाला आता कोण बघायला तरी काकासने विचारू जरा कसं कसं काय काय नियोजन आज कळू द्या आम्हाला बे.
संत रोहिदास महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दीपक आबा गट, भारतीय जनता पार्टी व शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते प्रचारासाठी प्रभाग क्रमांक दहामध्ये आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी संत रविदास महाराजांचं दर्शन घेऊन या प्रभाग क्रमांक दहामध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी दीपक आबा, शेतकरी कामगार पक्ष आणि भाजप मिळून या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
बेस्ट,
प्रभाग क्रमांक दहाचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी एक नंबरला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुत्याबा बनकर, त्यांची निशाणी किंवा त्यांचं चिन्ह कमळाचं असून कमळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा. त्या नंबर सदस्य पदासाठी दोन उमेदवार आहेत, त्यापैकी एक महिला आणि एक पुरुष. पुरुष समीर पाटील हे आहेत, त्यांच्या चिन्ह आहे नेकलेस, गळ्यातील मोत्याचा हार, ते त्यांचं चिन्ह आहे. व आमच्या दुसऱ्या वैशाली वैशालीताई झपके या यापूर्वी या प्रभागाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, त्या आहेत, त्यांचं चिन्ह बाकडा आहे. तर या दोन्ही उमेदवारांना या प्रभागातून जास्तीत जास्त मतांना निवडून आणावं हीच या ठिकाणी आम्ही संत रविदास महाराज चरणी प्रार्थना केलेली आहे.
धन्यवाद. आता उमेदवार आहेत, आता यांना जरा त्यासनी जरा विचारा जरा कसं कसं वातावरण जरा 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 सांगा.
वाता वातावरण छान आहे, प्रतिसाद छान आहे. आपलं सौ वैशाली सिद्धार्थ झुपके प्रभाग क्रमांक दहा मधून उभी आहे.
तुमचं चिन्ह सांगितलं नाही काय नाही?
बाकड.
बाकड चिन्ह आहे होय, बेस्ट. तुम्ही कुणीकडे उभं राहिला काय सांगितलं नाही?
प्रभाग क्रमांक शेका भाजप आणि दीपक आबा गट, महा शहर महाविकास आघाडी.
हा मग असं ते हा असू द्या असू द्या, आम्ही सुद्धा अडाणी, आम्हाला काय जमत नाही काकी जरा.
नमस्कार, मी समीर साहेबराव पाटील, दीपक आबा साळुंके पाटील गट, शेतकरी कामगार पक्ष आणि भाजप भारतीय जनता पार्टी यांची जी यु युती झालेली आहे सांगोला शहर विकास आघाडी, त्यांच्याकडून मी प्रभाग क्रमांक दहामधून उभा राहिलेलो आहे.
नमस्कार.
माझं चिन्ह आहे गळ्यातील नेकलेस, मोत्यांचा हार.
बेस्ट. पण तुम्हाला काय आता किती वेळा तुम्ही प्रचाराला लागलाय?
आता आम्ही ती दोन तीन दिवस झालं प्रचार करतोय, पण चिन्ह नव्हतं आम्हाला, चिन्ह काल मिळालेलं आहे.
कसं कसं मा हा
त्यामुळे आज चिन्ह मिळाल्यानंतर आम्ही संत रोहिदास महाराजांचा आशीर्वाद घेऊन आता प्रचारास सुरुवात करत आहोत.
मग सुरुवात आजच केली तरी कसं वाटतं तुम्हाला आता चालूच वातावरण तुम्हाला पाठीमागं?
होय होय. एकंदरीत आमच्यासाठी वातावरण खूप चांगलं आहे, आम्हाला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
हा हा जरी तुम्हाला जरी निवडून लोकांनी दिलं तरी लोकांचं काय काम वगैरे करणार का, कसे कसे करणार?
शंभर टक्के लोका लो जनसेवेसाठीच आम्ही आम्ही जनसेवेसाठीच हा जन्म घेतलेला आहे.
हा
याच सभागृहामध्ये मागच्या एक महि दीड महिन्यापूर्वी माझ्याकडून एक मोठं महाआरोग्य शिबिर झालं होतं. तिथं असंख्य लोक तपासून गेले होते, औषध घेऊन गेले होते. त्यानंतर आम्ही कायमच सगळ्यांच्या लोकांच्या सेवेतच आहोत.
हा तेच सांगा ना, आम्ही बी जाहिरात तुम्ही ते निवडून यायचं गप घरात बसा, गोरगरिबाची कामं जन जनसेवेची कामं असं करत राहा.
शंभर टक्के हो. निवडून यायच्या आधी सुद्धा समीर पाटील हा चोवीस तास बाहेरच असायचा, लोकांसाठी ट्वेंटी फोर बाय सेवन अवलंब कायम तो तयारच असायचा लोकांसाठी.
हा
लोकांच्या सेवेसाठी चोवीस तास आम्ही तयारच असायचो निवडून यायच्या आधी सुद्धा. निवडणूक किंवा हे इलेक्शन ही गौण गोष्ट आहे. लोकांच्या सेवेसाठी आम्हाला कुठल्या इलेक्शनची गरज नाही, आम्ही कायमच लोकांच्या सेवेत आहोत.
धन्यवाद. पण कराबांचे नातू आहे तरी त्यांना जरा आबा काय नाही ते पण नातू तर गावल्या तडका जरा नातूच जरा विचारू जरा कसं कसं वातावरण जरा मी कळल जरा.
मी ओम बनकर, मारुतीआबा बनकर यांचा नातू.
हा
माझे आजोबा सांगोला शहर आघाडीकडून मा दीपक गट, शेकाप आणि भाजप यांच्याकडून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यांचं चिन्ह आहे कमळ. त्यांना तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्यावं ही तुमच्याकडे विनंती करतो.
बेस्ट, धन्यवाद. हे खडतरे काका आहे, काकासनी जरा विचारू जरा कसं कसं वातावरण जरा काय जरा काकासनी जरा माणसे असं जुन्या माणसाने जरा विचारायला माहिती असतं कसं काय लेकरांचं काय खरं नसतंय, पण म्हाताऱ्या माणसांना विचारायला खरं असतं. जरा जरा का बोला काका दोन शब्द.
नमस्कार, मी राजेश बबन खडतरे, खडतरे गल्ली प्रभाग क्रमांक दहामध्ये राहत आहे. तर मी एक शेतकरी कामगार पक्षाचा कट्टर कार्यकर्ता आहे. आमच्या आजोबांची पिढी गेली, वडिलांची गेली, माझी गेली, माझ्या मुलाचे पण चाललेले आहेत. आणि अशा आम्ही पा पाच पिढ्याचं मतदान भाई गणपतराव स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांना केलेलं आहे. तर आता त्यांच्या आदेशा त्यांच्या नातूच्या आदेशाप्रमाणे आम्ही शेतकरी कामगार पक्षाचा जे भाजपला पाठिंबा दिला आहे ते त्यांचंच काम आम्ही करणार आहे. तर समीर पाटील आणि आमच्या वैशालीताई ह्या तर जुन्याच मेंबर आहेत, आमच्या बहिणीसारख्या आहेत त्या. पूर्ण ताकदीनिशी पूर्ण सहकार्य आम्ही दोघाला करणार आहे. आणि प्रभागातले सर्व व्यक्तीने, तळागाळातल्या व्यक्तीने सर्व काम म्हणजे मनानं काम करणार आहे आम्ही यांचं. आणि एक दादाला निवडून आणायची मी शब्द पहिलाच दिलेला आहे त्यांना. तरी नगराध्यक्ष पदाची मारुती आबा बनकर आणि समीरदादा पाटील आणि वैशाली यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायची जबाबदारी ही आमची राहील.
बेस्ट. असे नवनवीन नामदेव कार्य चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा. बाळूमामाच मेंढरू आहे, कुठं बी हिंडतंय, पुन्हा म्हणून नका ह्याचं ह्याच्यात हिंडला त्याच्यात हिंडला, मामाच मेंढरू आहे कुठं बी हिंडणार, त्यामुळे काय काय नाही सगळ्या सांगोल तालुक्याचं धावतोय, कोणा म्हणणार ह्याचं त्याचं काय म्हणू नका. जय बाळूमामा.
जय बाळूमामा, जय श्रीराम.
जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय श्रीराम, जय बाळूमामा.